नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण महाराष्ट्र सेट परीक्षा पेपर क्रमांक दोन इतिहास या विषयासाठी पन्नास पेक्षा अधिक मोस्ट इम्पॉर्टंट आपण क्वेश्चन डिस्कशन करणार आहोत. हे क्वेश्चन संपूर्ण युनिटवर आधारित असणार आहे. संपूर्ण जे आपलं history चे दहा युनिट्स आहे त्यापैकी मेजरली अँशियंट आणि मेडिवलला धरून पर्टिक्युलर हे प्रश्न आहे. मित्रांनो, शंभर क्वेश्चन तुम्हाला पंधरा जूनच्या परीक्षेत असेल, दोनशे गुणांसाठी विचारलं जाईल. सोबतच दोन तासाचा कालावधी आपल्याकडे आहे. सो अशा वेळी मॅक्सिमम आपण क्वेश्चन प्रॅक्टिस करायला हवी. आजचा पर्टिक्युलर सेशन आपण जर महाराष्ट्र सेट परीक्षा इतिहास या विषयातून टार्गेट करीत आहात, सो नक्कीच विद्यार्थी मित्रांनो हा पर्टिक्युलर सेशन आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघायचा आहे. सोबतच व्हिडिओ बघण्यासोबतच मित्रांनो एम सी क्यू प्रॅक्टिस आणि आज एक दिवस राहिलेला आहे, उद्या एक, असे दोन दिवस आपल्याकडे शिल्लक आहे. त्यामुळे क्वेश्चन पेपर तुम्ही घ्या, जे काही सेट तुमच्याकडे अवेलेबल आहे तो सोडवून बघा. आता शेवटच्या मोमेंटवर आपल्यासाठी हे खूप महत्त्वाचं ठरेल की आपण पर्टिक्युलर क्वेश्चन्स सोडव सोडवायला हवं. सो आपण स्टार्ट करूया पर्टिक्युलर सेशनला. पण सेशन सुरू करण्यापूर्वी मित्रांनो नेक्स्ट इयरसाठी कंप्लीट बॅच आपण स्टार्ट करीत आहोत पेपर टू history करिता. सो बघा, महाराष्ट्र सेट इतिहास विषय जर तुम्ही दोन हजार सव्वीसच्या परीक्षेसाठी प्रिपरेशन करीत आहात मित्रांनो, सो या कंप्लीट कोर्सची व्हॅलिडिटी वन इयरपर्यंत राहील. म्हणजे जरी आज तुम्ही हा कोर्स जॉईन केलेलं तरीही नेक्स्ट एक्झाम जेव्हा होईल तोपर्यंत याची व्हॅलिडिटी असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट. सेकंडली, कंप्लीट दहा युनिटच्या नोट्स मिळेल. या व्यतिरिक्त तीन हजार पेक्षा अधिक M C Q, twenty test तुम्हाला यामध्ये अवेलेबल करून दिल्या जाईल. P Y Q last ten इयर्सचे available आहे आणि paper one free of cost आहे. फीज दहा हजार आहे, आपल्याला डिस्काउंट मिळेल आणि मात्र आठ हजारमध्ये हा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच या ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा आणि history च्या बॅचला जॉईन करून घ्या जर आपण नेक्स्ट इयरचं प्रिपरेशन करीत आहात. सो आपण स्टार्ट करूया क्वेश्चन आन्सर सिरीजला. अशोकाच्या कोणत्या शिलालेखात धम्म महामात्रांची नियुक्तींचा उल्लेख आहे? ए दुसरा, सी तिसरा, सी चौथा की फोर्थ पाचवा. सो पाचवा आपल्याला शिलालेख दिसून येतं जिथे धम्म महामात्रांची नियुक्तीचा उल्लेख आहे. सो पाचवा शिलालेख राज्याभिषेकांच्या तेराव्या वर्षी धम्म महामात्रांची नियुक्ती, त्यांचं कर्तव्य म्हणजे धम्माची शिकवण जनतेला समजावून सांगणे आणि धम्मात रस निर्माण करणे. याशिवाय समाजातील सर्व घटकांना ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य, गुलाम, गरीब, वृद्ध यांच्या कल्याणासाठी काम करणं, धर्माच्या बाबतीत लोकांमध्ये एकमत किंवा एकता वाढविणे, ब्राह्मण, श्रमण आणि राजघराण्यातील लोकांना धर्मादाय कार्यांसाठी प्रोत्साहन करणे, कैद्यांना तुरुंगातून सोडणे, त्यांची शिक्षा कमी करणे आणि लोकांना अन्यायापासून वाचवणे, त्यांची पोहोच सर्वत्र आणि राज्यात, सीमावर्ती राज्यांमध्ये, परदेशी राज्यांमध्ये सर्व प्रकारच्या लोकांमध्ये म्हणजे लोककल्याणकारी कार्य करायचं, अशा प्रकारचं पाचवा शिलालेख आपल्याला माहिती देतं. समोरचा प्रश्न आहे, अशोक व्यतिरिक्त देवनाम प्रिय ही पदवी धारण करणारा मौर्य शासक कोण होता? ए कुणाल, बी सप्रती, सी दशरथ की जल्लोक. सो हे कोण होते? दशरथ होते. Very correct answer is C. Next, Sarnath मध्ये बौद्ध स्तूप कोणी बांधला? चंद्रलेखा देवी, बी असंधी मित्र, कुमारदेवी की अशोक? सारनाथ बौद्ध स्तूप यांचं निर्माण केलेलं आहे अशोक यांच्याद्वारे. सारनाथ धामेक स्तूप विटांनी बांधलेला हा गुप्तकालीन स्तूप forty five meters one twenty seven foot उंच आहे. प्राचीन नाम याचं धम्मचक्र स्तूप आहे. मूळतः येथील स्तूप बांधण्याचं काम अशोकाच्या काळात सुरू झालं, परंतु मुख्य विस्तार आणि स्थापना गुप्त काळातील आहे. तो कोणत्याही व्यासपीठाशिवाय सपाट पृष्ठभागावर बांधला गेला. वरून दगडी सजावटीचा प्लेट्स जोडल्या आहेत, ज्यावर भौमितिक डिझाईन बनवले होते. स्मिथने पश्चिमेकडून बाजूस असलेल्या कोरलेल्या लताला वास्तुकलेतील सर्वात यशस्वी सजावट म्हणून देखील वर्णन स्मिथने केलेलं आहे. हा चौकोनी स्तूप नसून एक वर्तुळाकार स्तूप आहे. बौद्ध मूर्ती ठेवण्यासाठी स्तूपांच्या चारही कोपऱ्यात चार मोठी मंदिरे सुद्धा बांधण्यात आलेली आहे. हा स्तूप पूर्णतः वन ट्वेंटी एट फूट उंच आहे. नेक्स्ट, कौटिल्यने अहितक हा शब्द कोणत्या संदर्भात वापरला? ए गुप्तहेर, बी गुलाम, सी नगरसेवक की डी व्यवसाय. सो गुलाम या पर्टिक्युलर अर्थाने अहितक या शब्दाचा वापर कौटिल्य यांनी केलेला आहे. कौटिल्य यांचं बुक आहे अर्थशास्त्र. दशकल्प नावाच्या विभागात नऊ प्रकारच्या गुलामांचा त्यांनी उल्लेख केलेला आहे. गुलामांचा प्रकार, गुलामगिरीची तात्पुरती आणि कायमस्वरूपी परिस्थिती काय आहे, राज्याच्या अधीन का गुलाम, गैर व्यक्तींच्या अधीन जे गुलाम होते, पुरुष किंवा महिला गुलामांसाठी स्वतंत्र नियमांचं वर्णन अर्थशास्त्रात केले आहे. कौटिल्याने सामान्यतः अहि अहितक म्हणजे तात्पुरता गुलाम हा विशेष परिस्थितीत त्यांच्या मालकांच्या परवानगीशिवाय मुक्त होऊ देऊन गुलाम बनवण्यास मनाई केली आहे.
नेक्स्ट आहे, मौर्य काळात उदक भाग हा होता सिंचन कर होता, सीमा शुल्क, तीर्थयात्रा कर की बौद्ध भिक्षूंना जमिनीचं दान. सो हे सिंचन कर होतं ज्याला उदक असं आपण म्हणतो. उदक भाग हा कृत्रिम कृत्रिम सिंचन व्यवस्थेतील राज्याकडून शेतकऱ्यांवर आकारला जाणारा पाणी कर होता. तो एक पाच किंवा एक तीन पर्यंत वसूल केला जात असे. जमीन महसूल आणि सिंचन कर एकत्र करून शेतकऱ्यांच्या उत्पादनाचा वन दोन भाग द्यावा लागत. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्तूपाच्या अवशेषामधून अशोकाने दगडी मूर्ती सापडली आहे ज्यावर त्यांचे नाव कोरलेले आहे? A Kanaganahalli, B Amravati, C Sanchi की देहर कुठार. सो ऑब्व्हियसली हे कनन कनगन हल्ली आहे. सो अशोकांचं दगडी मूर्ती हे कुठे आहे? कनगन हल्ली है ना, गुलबर्गा कर्नाटक येथे किपी पुनाच यांच्या नेतृत्वाखाली अत्यंत महत्त्वाचं पुरातत्वीय वस्तू मिळवण्यात आल्या. यामध्ये चुनखडीचे सुशोभित लॅब्स, रेलिंग्स आणि खांब असलेला स्तूप यांचं महत्त्व आहे, जो महाचैत्य म्हणून देखील ओळखला जातो. येथील सगळ्यात महत्त्वाचा शोध म्हणजे ब्राह्मी लिपीत रन्यो अशोक म्हणजे राजा अशोक लिहिलेला आहे. हा निश्चित सम्राट अशोकांचा पुतळा आहे. राजा सेवकांनी वेढलेला आहे. एका हातात शंख आणि दुसऱ्या हातात छत्री धरलेली दिसते. यापूर्वी सांची येथील सांची येथून मिळालेल्या रिलीफ पॅनल वर अशोकांनी कोरलेली मूर्ती होती, परंतु कोणताही शिलालेख नसल्याने ते अशोकाचे असल्याचे ओळखता येत नाही. कनगनहल्ली येथून सातवाहन काळातील साठ नाणी आणि दोनशेहून अधिक देणगी कागदपत्र देखील सापडली आहे. दिव्यावदान अनुसार कोणत्या शिकवणींनी शिकवणींनी प्रभावित होऊन अशोकांनी बौद्ध धर्म स्वीकारला? ए निग्रोध, बी बालपंडित, सी उपगुप्त की आनंद. सो दिव्यावदान अनुसार बालपंडित यांच्या शिकवणीने प्रभावित होऊन अशोकाने धर्म स्वीकारली. सिंहली परंपरा दीपवंश आणि महावंश समंत पसादिका यांच्या अनुसार त्यांच्या राज्याभिषेकाच्या चौथ्या वर्षी नागरोध. आता बघा इथे आपण बघतो उपगुप्त तुम्हाला वाटत असेल पण त्यांनी पर्टिक्युलर दीक्षा दिलेली आहे. बघा मी समजून सांगते तुम्हाला. सो नागरोध म्हणजे सुसीमचा मुलगा नावाच्या सात वर्षाच्या मुलाने त्यांच्या बौद्ध धर्माची दीक्षा दिली. त्यानंतर मोगली पुती वादाच्या प्रभावाखाली ते पूर्ण बौद्ध झाले. दिव्यावदानच्या मते बलपंडित समुद्र ने अशोकला बौद्ध धर्माची दीक्षा दिली. तर दुसरे नाव म्हणजे उपगुप्त होते है ना. अशोक वंदन आणि ह्युनसंग देखील अशोकाला बौद्ध धर्मात दीक्षा देण्याचं श्रेय उपगुप्ताला देतात. तारानाथ त्यांचे वर्णन तांत्रिक बौद्ध आणि देवीचा उपासक म्हणून करतात. सो इथे आपण दोन पर्टिक्युलर ओपिनियन बघतो. जर अदर ओपिनियन विचारलं, ठीक आहे, तर आपण उपगुप्त द्यायचा आणि डायरेक्ट जर विचारलं तर उपगुप्त आन्सर तुम्ही करू शकता. त्यामुळे इथे कन्फ्यूज व्हायचं नाही. दिव्यावदान अनुसार बालपंडित आहे आणि जनरली आपण नेहमी उपगुप्त आन्सर करीत असतो. ठीक आहे, सो दोनही डाऊट्स इथे क्लिअर ठेवा माइंडमध्ये. खालीलपैकी सांचीच्या अशोक स्तंभात किती सिंह आहे? ए चार, बी एक, सी तीन की तीन दोन की चार तीन. सो ऑब्व्हियसली किती आहे? चार आहे. नेक्स्ट आहे, अशोक स्तंभावरील प्राण्यांच्या आकृत्यांवर ग्रीक प्रभाव असल्याचं खालीलपैकी कोणी म्हटले आहे? A R K Mukherjee, Nihar Sanjan Ray, R C Majumdar की डी डी कोसंबी. सो हे निहार संजन रे यांनी म्हटलेलं आहे. रुंबंदई स्तंभाच्या शिलालेखात कोरलेला उबलिकचा अर्थ काय? करमुक्त, पावसाळा, महाकश्यपांचं जन्मस्थान की घोडेस्वार. उबलिक म्हणजे करमुक्त. सो रुंबंदई लघु स्तंभा शिलालेखात अशोकांच्या राज्याभिषेकाच्या वीस वर्षांनी लुंबिनीची धम्मयात्रांचा उल्लेख आहे. अशोकाने येथे एक मोठी दगड भिंत बांधली होती आणि बुद्धांचं जन्मस्थान असल्याने हे ठिकाण बली म्हणजे धार्मिक कर होता बली पासून मुक्त होते. अदबालिक आणि कर जमीन महसूल वहा एक सहा वरून एक आठ इतकं कमी करण्यात आलं. मौर्य काळातील महसूल व्यवस्थेची माहिती केवळ अशोकांच्या शिलालेखात उपलब्ध आहे. याला आर्थिक शिलालेख म्हणून देखील ओळखलं जातं. नेक्स्ट आहे, सारनाथ स्तंभांवर किती प्राण्यांच्या आकृती आहे? ए चार, दोन एक, तीन पाच की आठ. सो सारनाथच्या स्तंभांवर आठ प्राण्यांच्या आकृती आहे. सो सारनाथ सिंह स्तंभांचा जर आपण विचार केलेला, अशोकांच्या स्तंभात मुरु मुकुट रत्न, सारनाथ सिंह राजधानी मौर्य शिल्प परंपरेचं सर्वोत्तम उदाहरण आहे. बौद्ध धम्मचक्र प्रवर्तकाचं हे प्रतीक मानलं जातं. या स्तंभाचा संपूर्ण भाग यष्टी, खाली तोंड असलेले कमळ, वर्तुळाकार पायथ्याशी सिंह शिल्प, महाधम्मचक्र, दगडी स्तंभ हे कलाचे आदर्श नमुने आहे, ज्यांना अशोकांचे त्यांच्या शिलालेखात शिलाथब म्हटले आहे. काही नैसर्गिक आपत्तींमुळे त्यांचा पाया खराब झाला होता, त्यामुळे सध्याचा स्तंभ सहा फूट उंचीच्या पायावर आहे. सो हे इन्फॉर्मेशन पूर्णतः सारनाथ सिंह स्तंभ लेखाशी निगडीत आहे. यानंतर जोड्या लावायचा आहे. लोरिया नंदगड स्तंभ, बी सारनाथ स्तंभ, सी रामपूर्व स्तंभ की साकीसा स्तंभ. इथे बघा हस्ती शीर्ष, वृषभ शीर्ष, चरती सिंह शीर्ष की सिंह शीर्ष. सो इथे आपल्याला ऑप्शन दिलेला आहे, सरळ तुम्हाला जोडी लावते. लोरिया नंदनगड आपण जेव्हा अभ्यास करतो तर सिंह शीर्ष बघतो. सारनाथ चरती सिंह शीर्ष आहे, रामपूर्वा वृषल शीर्ष आहे, then सक्का हस्ती शीर्ष आहे. एकच शिलालेख आहे ज्यामध्ये अशोकाने कर आकारणीबद्दल सांगितले. ठीक आहे, हे भाब्रू, निलगिरी सा निगली सागर स्तंभ शिलालेख, रुम्बंदेई स्तंभ शिलालेख की बार बार गुहा शिलालेख. सो कर विषयी ऑब्व्हियसली रुम्बंदेई स्तंभ शिलालेखांमध्ये माहिती आपण बघतो. अशोकाच्या कोणत्या शिलालेखांवर मोर कोरलेला आहे? लोरिया नंदनगड स्तंभ, रामपूर्वा सिंह स्तंभ, दिल्ली टोबरा स्तंभ की सारनाथ स्तंभ? तर हे लोरिया नंदगड स्तंभ आहे जिथे मोर कोरलेला आहे. ठीक आहे, मयूर. ओके, सो हे मयूर जे आहे मौर्यांचं राज्यचिन्ह म्हणून आपण अभ्यास करतो. ठीक आहे, आणि विचारलेलं सुद्धा आहे परीक्षेमध्ये. सो खालीलपैकी कोणते योग्यरित्या जुळत नाही? अशोकांचे स्तंभ आहे आणि त्यांच्यावर जे प्राणी कोरलेले आहे ते बघा. लोरिया नंदनगड बैल, रामपूर्वा सिंह, सांची सिंह की सखीसा हत्ती. सो लोरिया नंदनगड बैल नाही, कारण आपण लोरिया नंदनगड आताच बघितलेला आहे जिथे काय आहे बाबा, मोर कोरलेला आहे. नेक्स्ट, अशोकांच्या रुम्बंदेई स्तंभशिलालेखांबद्दल कोणतं विधान बरोबर नाही? ते लुंबिनी येथे आहे जिथे अशोकाने स्वतः भेट दिली. बी, त्यात बौद्ध कोण कामनाला आदरांजली वाहण्यासाठी अशोकाच्या भेटीचा आठवण आहे. सी, अशोकाने लुंबिनी गावाला यज्ञ करण्याच्या ओझ्यातून मुक्त केलं. की डी, त्याने तेथील जमीन महसूल उत्पादनाचा एक आठ पर्यंत कमी केला. सो बी, त्यात बुद्ध कोण कानाला आदरांजली वाहण्यासाठी अशोकाच्या भेटीचं आठवण आहे. अशोकांच्या रुम्बंदेई स्तंभ शिलालेखांबद्दल कोणतं विधान बरोबर आहे? राजाच्या धर्माविषयी उल्लेख, कलिंग विजयाविषयी उल्लेख, गावातून वसूल होणारा करात कपात करण्याबाबतचा उल्लेख की शाही भोजन गृहात पशुहत्या करण्यास मनाई करण्याबाबत. सो रुम्बंदेई स्तंभ शिलालेख ऑब्व्हियसली टॅक्स रिलेटेड आहे. गावातून वसूल होणारा करात कपात करण्याबाबत रुम्बंदेई स्तंभ आपल्याला दिसून येतो. कौटिल्य यांच्या अर्थशास्त्रानुसार नाणी जारी करण्यासाठी खालीलपैकी कोण जबाबदार होते? ए लक्षणाध्यक्ष, बी मुद्रा अध्यक्ष, सी पंडित अध्यक्ष की रूपदर्शक. सो लक्षणा अध्यक्ष हे नाणी जाहीर करण्यासाठी किंवा जारी करण्यासाठी जबाबदार होते. मौर्य प्रशासनात उपाध्यक्ष हा कोणत्या विभागाचा प्रभारी अधिकारी होता? वाहतूक संसाधन, बी कृषी संसाधन, सी जल संपदा की वन संपदा. सो हे वन संपदा चे प्रभारी असायचे उपाध्यक्ष. खालीलपैकी कोणत्या अधिकाऱ्यांना जंगम, चलन आणि लेखा या दोन विभागांवर नियंत्रण होतं? ए समाहर्ता, बी संधिदाता, सी अक्षपालाध्यक्ष की संस्थाध्यक्ष. सो ऑब्व्हियसली हे अक्षपाताला अध्यक्ष असायचे जे जंगम आणि चलन लेखा यांवर नियंत्रण ठेवायचे. मौर्य काळात संधिदाता म्हणजे कोषागार आणि भांडार प्रमुख संरक्षक, बी लष्कर प्रमुख, सी मीठ अधीक्षक की फोर्थ कर निर्धारक आणि संकलन प्रमुख. सो हे कोषागार आणि भांडार प्रमुख असायचे संधिदाता. अर्थशास्त्रानुसार राज्याच्या स्वतःच्या जमिनीचे नियंत्रण खालीलपैकी कोण ठेवायचं? सीता अध्यक्ष, दंडपाशीन, चोरोधार्मिक की दंडनायक? कोण ठेवायचे? सीता अध्यक्ष. नेक्स्ट, अर्थशास्त्रा अर्थशास्त्रातील वर्णनानुसार बाजार धोरणाचा नियंत्रण नियंत्रक कोण होता? व्यापारी, हट्टापाटी, ड डकिंग, पंतप्रधान. सो हे कोण होते? व्यापारी होते, नियंत्रण ठेवायचे बाजारावर. यानंतर पोस्ट दिलेले आहे त्यांचं विभाग, व्यापारातील मालांचं प्रमुख, नौवाहक प्रमुख, फॉर्म्युला चेअरमॅन की सीमा शुल्क प्रमुख, सीमा शुल्क आणि रस्ता शुल्क प्रमुख, वजन आणि मापाचा अध्यक्ष, टेक्स्टाईल विलिंग चेअरमॅन की वाणिज्य प्रमुख. सो बघा, व्यापारी मालांचा प्रमुख म्हणजे कोण? तर वाणिज्य प्रमुख. नौवाहक प्रमुख म्हणजे कोण? तर वजन आणि मापाचा अध्यक्ष. फॉर्म्युला चेअरमॅन म्हणजे कोण? तर टेक्स्टाईल विलिंग चेअरमॅन होता आणि सीमा शुल्क, सीमा आणि रस्ताचा प्रमुख. समोरचा प्रश्न आहे, मौर्य प्रशासनातील व्यवस्थेत तीर्थ म्हणजे समिती किंवा परिषद, प्रशासकीय विभाग, धार्मिक स्थळ की तीर्थस्थळावर आकारला जाणारा कर. सो तीर्थ, अठरा तीर्थ होते मौर्य काळांमध्ये. प्रशासकीय विभाग याला तीर्थ म्हटलं जायचं. कौटिल्यांचं कुपशाध्यक्ष कोण होते? खाण व्यवस्थापक, लष्कर प्रमुख, न्यायाधीश की वन उत्पादक व्यवस्थापक. सो वन उत्पादक व्यवस्थापन व्यवस्थापक यांना कुपशाध्यक्ष म्हटलं जायचं.
शिलालेखांच्या आधारे अशोकांचा इतिहास खालीलपैकी कोणी लिहून काढलं? A Romila Thapar, B D R Bhandarkar, C K A Nilakantha Shastri, fourth आहे D D Kosambi. So correctly D R Bhandarkar यांनी लिहून काढलेलं. समोरचा प्रश्न आहे, मौर्य काळात राज्यांच्या उत्पादनाचा मुख्य स्रोत असलेलं जमीन कर कोणत्या अधिकाऱ्यांकडून वसूल केला जात असे? ए कृषीशास्त्र शुल्काध्यक्ष, सीता अध्यक्ष की आकरा अध्यक्ष? सो सीता अध्यक्ष हे काय करायचं तर जमीन कर जे आहे ना वसूल करायचे. कोण? सीता अध्यक्ष. समोरचा प्रश्न आहे, अशोकांच्या कारकिर्दीत धर्म आणि नैतिकतेचा अधिकारी कोण असायचे? ए महामात्र, बी धर्म महामात्र, राजोग की पोलीस? सो हे असायचे मित्रांनो धर्म महामात्र, ज्यांच्यावर धर्म आणि नैतिकतेची जबाबदारी होती. समोरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता अधिकारी मौर्य प्रशासनाचा भाग नव्हता? ए युक्त, बी प्रादेशिक, सी राजूक की अग्रहारी? कोण होता? अग्रहारिक हा काय होता? मौर्य प्रशासनाचा भाग नव्हता. इतरत्र युक्त असू द्या, प्रादेशिक असू द्या, राजयुग हे पर्टिक्युलर ऍडमिनिस्ट्रेशनचा भाग होता. अशोकाच्या कारकिर्दीत धर्म आणि नैतिकतेचा अधिकारी ऑब्व्हियसली महामात्र होता. मौर्य काळातली महत्वाचे उद्योग कापड, कोळसाच्या खाणी, सी लाकूड उद्योग की फोर्थ हस्तिदंत उद्योग. सो कापड उद्योग मौर्य काळामध्ये महत्वाचा होता. मौर्य काळात सगळ्यात महत्वाचा उद्योग म्हणजे कातणे, सूत बनवणे. अर्थशास्त्रात सूत उत्पादन हे राज्यांचे कार्य म्हणून वर्णन आहे. सूत्राध्यक्ष केवळ सूत उत्पादनाची व्यवस्था करत नव्हते तर त्यांच्या कामगारांची नियुक्ती देखील करत होते. कपडे तयार करण्यासाठी सरकारी कारखाने देखील स्थापन करण्यात आले होते. समोरचा प्रश्न आहे, अशोकांच्या राजवटीत संपूर्ण मौर्य साम्राज्यात खालीलपैकी कोणती लिपी एक समान स्वीकारली गेली? ए अरेमाइक लिपी, बी ब्राह्मी, सी देवनागरी लिपी की फोर्थ खरोष्टी लिपी? सो ब्राह्मी, ठीक आहे, व्हेरी करेक्ट आन्सर ब्राह्मी आहे. मनसेहरा आणि शहनाजगडी येथून मिळालेल्या अशोकांच्या शिलालेखात शिलालेखांची लिपी कोणती आहे? A Brahmi, B Kharosthi, C Aramaic की शारदा? ऑब्व्हियसली खरोष्टी. अशोकांच्या शिलालेखांमध्ये वापरल्या जाणाऱ्या ब्राह्मी आणि खरोष्टी लिपी खालीलपैकी कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्यांनी वाचल्या? A John Marshall, B Jem James Prinsep, C Alexander Cunningham की फोर्थ विन्सेंट स्मिथ. सो हे कोणी वाचलेली आहे? जेम्स प्रिन्सेप यांनी वाचलेली आहे एटीन थर्टी सेवनच्या टाइम पिरियडमध्ये. अशोकांचं शिलालेखात पहिले वाचन जे आहे एटीन थर्टी सेवन मध्ये जेम्स प्रिन्सेप यांनी केलेलं आहे. हे कोलकाता ढाकसाळाचे अधिकारी आणि बंगालच्या एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉल जे आहे त्याचे सचिव होते. जेम्स प्रिन्सेप यांनी पहिल्यांदा अशोकांचं दिल्ली टोबरा स्तंभ शिलालेखावरील कोरलेली ब्राह्मी लिपी वाचण्यात यशस्वी उलगडा केलेला, परंतु त्यांनी देवनाम प्रिय प्रियदर्शी हे श्रीलंकाचा शासक तिस्न असल्याचं कोरिलेट केलेलं संदर्भ जोडलं. पण नंतर आपण बघतो की कंपनीच्या सेवेत असलेले जॉन टर्नल यांनी सांगितलेलं की हे जे प्रियना प्रियदर्शी प्रिय देवनाम प्रिय प्रियदर्शी जे आहे श्रीलंकेचा शासक तिस्न नसून मौर्य शासक अशोक आहे म्हणून. समोरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या लिपींमध्ये अशोकाने शिलालेख आढळत नाही? A Brahmi, B Kharosthi, C Greek की हिब्रू? सो ऑब्व्हियसली हिब्रूमध्ये नाही. सम्राट अशोकाने गिरनालमध्ये शिलालेख कोरला होता. आज ते प्राचीन भारतीय शहर कोणत्या नावाने ओळखलं जातं? A Vallabhi, B Junagadh, C Dwarika की फोर्थ सिद्धपूर? सो जुनागड. अशोकांच्या शिलालेखात कोणाचा उल्लेख नाही? चोल, सतीपुत्र, चेरस की पल्लव? सो पल्लवांचा. चेदी महाजनपदांची राजधानी वाराणसी, मथुरा, उज्जैनी की सौथीवती? सो ऑब्व्हियसली सौथीवती हे आहे. नीतिवाक्यामृत कोणी रचले? भारवी, कल्हण, सोमदेव की जयदेव? ऑब्व्हियसली सोमदेव यांनी. राज्याच्या उत्पादनाचा वाटा म्हणून ओळखला जाणारा भाग पार्टला काय म्हटलं जायचं? ए भाग, बी भोग, सी कर की हिरण्य? सो याला भाग म्हटलं जायचं. खालीलपैकी कोणत्या सुलतानांनी शेख निजामुद्दीन औलियाच्या शिष्या करण्याची धमकी दिली? A Alauddin Khilji, B Ghiyasuddin Tughlaq, C Muhammad bin Tughlaq की फिरोज शहा तुघलक? तर हे कोण होते? गियासुद्दीन तुघलक होते. तुमान खालील गोष्टीशी संबंधित आहे. महसूल कर, लष्करी संघटना, वास्तुशिल्पीय अलंकार की बाजार व्यवस्था? ऑब्व्हियसली लष्करी संघटना. सुलतानशाही काळात जमिनीशी कोणता कर संबंधित होता? ए खराज, बी खम्स, सी जकात की जजिया? सो ऑब्व्हियसली खराज. भारतातील कोणत्या सुफी संताने चिस्ती संप्रदायाची स्थापना केली? A Nizamuddin Auliya, B Sheikh Salim Chishti, C Khwaja Moinuddin Chishti की फोर्थ हमीदुद्दीन नागोरी? सो हे कोण होते? Khwaja Moinuddin Chishti, option C. सुफी संत मोईनुद्दीन चिस्ती यांचं कुठे दफन करण्यात आले? A Ajmer, B Delhi, C Panipat की फोर्थ मुलतान? अजमेरला दफन करण्यात आले सुफी संत मोईनुद्दीन चिस्ती यांना.
समोरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या शासन काळाच्या शासन शासन काळात तुतीनामा रंगवण्यात आलं? ए अकबर, बी जहा शहाजहान, सी जहांगीर की हुमायूं? So obviously Akbar. पक्षी, प्राणी आणि फुले यांच्या चित्रांसाठी विशेष प्रसिद्ध असलेले मुघल शैलीतील चित्रकार कोण होते? ए विचित्र, बी बिस्मिल, सी अब्दुल समद की फोर उस्ताद मनसूर? सो ऑब्व्हियसली उस्ताद मनसूर. खालीलपैकी कोणते चित्र भारतीय, पर्शियन आणि इस्लामिक शैलीचं मिश्रण दर्शविते? ए पहाडी, बी राजस्थानी, सी गुजराती की मुघल? सो ऑब्व्हियसली मित्रांनो मुघल. खालीलपैकी कोणत्या कारकिर्दीत मीर सय्यद अली भारतात आले? बाबरच्या कारकिर्दीत, हुमायूं, अकबर की जहांगीर? सो मीर सय्यद अली हे हुमायूंच्या टाइम पिरियडमध्ये काय झालेले आहे ना, भारतात आलेले आहे. इराणच्या शाह अब्बास प्रथमचे चित्र काढण्यासाठी जहांगीरने कोणत्या हिंदू चित्रकार चित्रकाराला पाठवले? ए बसवन, बी दशरथ, सी बिशनदास आणि फोर्थ मनोहर. सो जेव्हा आपण बघतो की पर्टिक्युलर जहांगीर, ठीक आहे, जहांगीर यांनी काय केलं, इराणचं शाह अब्बास यांचं चित्र काढण्यासाठी भीषणदास यांनी काय यांना काय केलं, पाठवलेलं. शहाजहानने शहाजहानने त्यांची मोठी मुलगी जहाआरा यांच्या सन्मानार्थ एक मशीद बनवली. ती कुठे बनवली? दिल्ली, लाहोर, आग्रा की बुरहानपूर? सो ऑब्व्हियसली कुठे? आग्रा. धडग्याच्या स्थापत्यकलेमध्ये भारतातील कोणत्या धडग्यात चारबाग पद्धतीचा वापर आहे? आता बघा, एवढा मोठा प्रश्न आपल्याला कन्फ्युजन करण्यासाठी आहे. सरळ सांगा, चारबाग पद्धतीचं कोणतं आपल्याला स्थापत्यकला दिसून येतं? गियासुद्दीन तुघलकांचं, हुमायूचा, शेरशहाचा मकबरा आहे की शहाजहानचा आहे? ऑब्व्हियसली हुमायूचा मकबरा आहे, ज्यामध्ये चार बाग आहे. म्हणजे पर्टिक्युलर बघा, हा त्यांचा समजा असा मकबरा आणि असं चारही बाजूंनी है ना काय आहे, अशा प्रकारचं शैली आहे. ठीक आहे. सो मित्रांनो, अशा प्रकारचं टॉप फिफ्टीन क्वेश्चन येणाऱ्या परीक्षेसाठी खूप महत्त्वाचं आपल्या सगळ्यांसाठी ठरणार आहे. उद्याच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये देखील आपण या समोरचे जे महत्त्वपूर्ण प्रश्न आहे डिस्कशन करूया. छानपैकी अभ्यास करा, रिव्हिजन करा आणि आता फक्त आपल्याला काय करायचं आहे, क्वेश्चन पेपर सोडवून बघायचा आहे. या व्यतिरिक्त खूप जास्त आपल्याला इन्व्हॉल्व व्हायचं नाही. ठीक आहे. Thank you so much. Session बघत राहा. काही अडचण असेल तर नक्कीच विचारू शकता. Thank you.